पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नाही, आमची उमेदवारी कशासाठी म्हणजे आम्हाला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान होय काय म्हणताय
उमेदवारी
उमेदवारी मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे.
सध्या
हाताच्या चिन्हावर काँग्रेसकडून उद्योजक CR Sanglikar Miraj विधानसभा लढवणार. काँग्रेससह महाविकास आघाडीने लढण्याची संधी द्यावी अशी सांगलीकर यांची मागणी. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की आगामी 2024ची विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची इच्छा उद्योजक CR Sanglikar यांनी व्यक्त केली आहे. आज मिरज येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेस पक्षाची व महाविकास आघाडीची ताकद जनशक्तीच्या जोरावर निवडणूक लढवण्याची तयारी CR Sanglikar यांनी केली आहे. एक उद्योजक, सामाजिक कार्यकर्ता, पारदर्शक चेहरा असल्याने ते जनसामान्यांच्या घराघरापर्यंत पोहोचले आहेत. जत तालुक्यातील गुगवाड येथील धम्मभूमी बुद्धविहार असो किंवा मिरज तालुक्यातील महिलांच्यासाठी गारमेंट व्यवसाय, हजारो महिलांना स्वतः स्थापन केलेल्या बँकेतून बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य यासाठी उद्योजक CR Sanglikar प्रसिद्ध आहेत. सांगलीबरोबरच मिरज शहराच्या विकासाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीमालाला हमीभाव, नवीन उद्योग, MIDC पुनर्वसन, युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा असे अनेक मूलभूत प्रश्न सोडवण्याकरिता आपण आमदारकी लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. विरोधक कोणीही असो, त्यांच्यावर टिप्पणी न करता केवळ कर्तव्यातून जनशक्तीच्या जोरावर आपण निवडणूक लढवू आणि जिंकूही असा विश्वास यावेळी CR Sanglikar यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस व महाविकास आघाडी पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवली जाईल असंही यावेळी ते म्हणाले. 2024च्या निवडणुकीतील पराभवानंतरही आजपर्यंत मतदारसंघात सामाजिक कार्यात सक्रिय असून कोरोना काळातही चांगली सेवा करता आल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजही UPSC, MPSCच्या क्लासेस मोफत घेतले जातात. अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होऊन उच्च पदावर कार्यरत असल्याचे सांगितले. 2024ची निवडणूक ही माझ्यासाठी आर या पारची असून लढू आणि मोठ्या मताधिक्याने जिंकू असा नवा इतिहास घडवू असा विश्वास CR Sanglikar यांनी यावेळी व्यक्त केला आहे. जरी महाविकास आघाडी पक्षाने उमेदवारी नाकारली तरीही एक काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता म्हणून बंडखोरी न करता पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारून काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
सेनेला जर जागा सुटत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे. पार्टीपेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढवून जिंकून येण्यासाठी काय फार अवघड होईल असं काय मला वाटत नाही.
तुम्हाला.
3 लोकांनी भरलं असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे. मी माझ्या वरिष्ठांना विचारणार, वरिष्ठांनी जर लढायची परमिशन दिलं तर लढणार.
आता
किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे, बरोबर आहे का?
तुमचं हे.
त्यामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलता मी तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉईड मुलं फिरतायत त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीच्या त्या बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केलं, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते का मोठं नाही आहे विकास, रस्ते झाल्याने विकास होता असं नाही. आणि MIDC सारखं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे, मुलांना काम कुठं जायचं, इथून जायचं तर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबईला राहतात कुठं मुलं, राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि इथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल, म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करताय. मिरज म्हणजे मिरज आणि सांगली दोन्ही मिळूनच नेर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही. होतो तर थोडंसं राजकारण ह्या निमित्तानं इलेक्शन लढवून राजकारणात जर संधी मिळाली तर राजकारणामध्ये पण चुणूक दाखवू ना आपण, जे समाजकारणामध्ये आपण दाखवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण बोलतो. आता आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आता त्यातले किती लोक आलेत माहीत नाही मला. एक माझ्या गावी गुगवाडला बुद्ध विहार बांधला आहे आपण, धम्मभूमी. आत्तापर्यंत तुम्ही ज्या दिवशी आला होता त्या दिवशी 2.5 ते 2.75 लाख लोक होते. 2 वर्ष व्हायचे अजून, आत्तापर्यंत व्हिजिट केलेले माणसं 12 लाख झाले. 12 लाख लोकांनी माझ्या गावाला येऊन त्या धम्मभूमीला व्हिजिट करून गेले आहेत.
तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. म्हणा PF काय, कधी कुठं काय.
मिरज याच्यामध्ये कितीतरी लोकांना आज बोलून आपण बसवून बोलू शकलो असतो, पण आता काय होतं ते बोलता बोलता परत त्यांना विचारू शकलो असता, त्यांना अडचणीत आणायचं नाही आपल्याला. जे काय बोलायचं माझा हे डिक्लेअर करायचं. पुढच्या पत्रकारांच्या मिटिंगच्या वेळेला आपल्या काँग्रेसचे पदाधिकारी आपल्याबरोबर दिसतील तुम्हाला. आज काय म्हटलं, आज माझी फक्त भूमिका मी मांडणार आहे. आणि तुम्ही म्हणताय कुणाला भेटला, त्या सगळ्यांना भेटलेलं आहे मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यापूर्वी 2014ला जे करू शकलो नव्हतो, आज 2024ला मी शहरातल्या गल्ली गल्लीमध्ये घरोघरी पोचलेलो आहे. गेल्या 8 महिन्यापासून मी एकच काम करतो. मी माझा बिझनेस 3-4 महिन्यासाठी स्टॉप केला आहे.
सगळं कॉन्सन्ट्रेट इकडे करणार. आणि तरी सांगतो, आमच्याकडे ट्रेनिंग घेऊन गेलेले 3-4 हजार महिला आहेत, ट्रेनिंग देऊन गेलेले आहेत.
ते जयंत.
आता काम करणारे लोक आहेत, म्हणजे इथं लोकांना काम दिलेलं आहे मी. UPSC MPSC free coaching classes आमचे चालू आहे. आतापर्यंत 250 ते 300 मुलं पास होऊन गेले. त्या लोकांचा आम्ही ॲडव्हर्टाईज करत नाही. आता आपण हे जो बँक काढलेलं आहे, बँकेच्या मध्ये आतापर्यंत 150 महिलांना आम्ही बचत गटाला लोन दिलेलं आहे. त्या लोकांचे आम्ही असं उभं केलेलं आहे. हे काम महत्त्वाचं आहे का कुठल्या तरी काँग्रेसने एखाद्या कार्यक्रमाला बोलावून मग कार्यक्रमाला अटेंड करणं महत्त्वाचं आहे? मी समजतो की मी असं काम करण्यामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे. हे असं मी करत आलो. आला पाहिजे ह्या मताचं मी पण आहे. पण कसे मिळणार जर विचारला तर उत्तर आहे का आपल्याकडं? जोपर्यंत पार्लिमेंटमध्ये हे बिल पास होत नाही तोपर्यंत काही होणार नाही. तर त्या पार्लिमेंटमध्ये बिल पास होण्यासाठी तिथून जर दबाव येत असेल तर मिळणार ना त्यांना.